हो, प्रेक्षक तर इतके आनंदात आहेत. जवळजवळ मला हे महिना, एका महिनाभरापासून याचा जल्लोष चालू आहे की इतकं जे पारितोषिक ठेवलेले आहेत किती. आणि त्याच्यामध्ये दुसरं आनंद म्हणजे असं आहे की जे आपलं लकी ड्रॉ आहे, हे का सामान्य माणसाला, गरीब दुबळ्या सुद्धा, त्याला सुद्धा आशा लागून गेलेली आहे. त्याच्यामुळे पब्लिक भरपूर येणार आहे, विशेष नाही, त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही आपल्याला.
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं हा प्रथमच मैदान होणार आहे. अजूनपर्यंत कधी हा मैदान माझ्या तरी लाईफमध्ये मी बघितलेलं नाही आणि कोण करेल हे पण मला माहित नाही. आपण
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा लाडका rahul_patil. पुन्हा एकदा माझ्या नवीन vlogमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी कालच्या vlogमध्ये तुम्हाला दाखवलंच असेल का जो बिंजोडचा मैदान इताडे या गावात आहे, तिथं भरपूर जणांचे मेसेज मला आलेले होते की तिथे येण्याचा एक एक्झॅक्ट लोकेशन कसं आहे आणि कुठून यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतोय एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे आपण जर पनवेल, कल्याण, डोंबिवली या साईडून जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथून सरळ बापगाव नाका आणि बापगाव नाक्यातून आपल्याला सावध नाका आणि सावध नाक्यावरून आपल्याला सोनटिकली मार्गे जायचं आहे. एक आपला देवरुंगमधून पण एक रोड आहे, देवरुंगमधून पण जो रोड आहे आपला, तर त्या तिथून जायला काही नाही, फक्त ट्रॅफिक जास्त लागेल, त्याच्यामुळे आपण तिथून जाणं जरा टाळा तुम्ही, कारण गावातून जायला थोडा ट्रॅफिक लागेलच. त्याच्यामुळे <clears throat> मी तुम्हाला जो रोड सांगतोय आपल्याला सावध नाक्यावरून सरळ सोनटिकली नाक्या आणि सोनटिकली नाक्याला राईट, तो तुम्हाला रोड मी दाखवतोय, तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि पूर्ण बघा मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, इथून आपण कल्याणवरून आलात, तुम्ही इकडून कल्याणवरून आलात तर आपल्याला सरळ सरळ एकदम स्ट्रेट जायचं आहे. इथून बरोबर 3 किलोमीटर सावध नाका आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतोय कसं जायचं एक्झिट. की आपल्याला बरोबर 3 किलोमीटर सावध नाका लागेल आणि सावध नाक्यावरून आपल्याला राईट मारून सोनटिकली नाका. तर बघा तुम्हाला दाखवतोय मित्रांनो मी, हा जो नाका आहे बघा, हा बरोबर नाका आहे, नाक्यावरून आपल्याला राईट मारायचंय. बघा हे बघा, हा बॅनर आहे, इथून आपल्याला राईट मारायचंय. आपण हा राईट मारला तर सरळ आपल्याला 1.5 किलोमीटर सोनटिकली नाका आहे. हा, तर मित्रांनो हा बघा, इथून मेन एंट्री आपल्याला इथूनच आहे. हा आहे सोनटिकली नाका. आपण बापगाव नाक्यावरून सावध नाका आलो आणि सावध नाक्यावर सोनटिकली नाक्यावर आलेलो आहे. आणि बघा इथे तुम्हाला कमान बघायला भेटेल, कमानीचं काम चालू आहे अजून, कमान बघायला भेटेल. राईट मारून तुम्हाला सरळ एकदम 1 किलोमीटर, 1 ते 1.25 किलोमीटर आतमध्ये यायचं मित्रांनो. मग तुम्हाला डायरेक्ट मैदानावर तुम्ही याल.
हा आहे इताडे गाव. हे बघा, इथं कमान आहे, तुम्हाला कमान दिसेल. या कमानीच्या बरोबर फक्त 100 मीटर पुढे सरळ तुम्ही याल ना तर तुम्हाला मैदान दिसेलच आणि तुम्हाला तसं पण अनाउन्समेंट समजेलच. हा इताडे गावाची कमान आणि याच्या सरळ पुढे सरळ 100 मीटर या, तुम्हाला लांबूनच दिसेल का मैदान कुठे आहे म्हणून. तर मैदान आता चालूच होईल, तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो, ही आहे शेवटची आणि आपल्या मेन मैदानाची कमान. इथूनच आपण गाडी उतरून इथूनही जाऊ शकतो आणि पुढे पण रस्ता आहे एक, पण मेन कमान हीच आहे शेवटची. इथून आपण डायरेक्ट मैदानामध्ये जाऊ शकता. बघा, तुम्हाला दाखवतोय रस्ता. इथून बरोबर मित्रांनो खाली आला तर डायरेक्ट आपण मैदानामध्ये पोहोचतो आता बघा. तर हा बघा मित्रांनो, मेन मैदान आलेला आपला. पाणी मारले वाटतं ना. हा बघा मित्रांनो मैदान, जरा पाणी वाटतं आज लेवलसाठी पाणी मारलेलं आहे, तो थोडा ओला आहे म्हणून आम्ही मैदानाच्या बाहेरून तुम्हाला दाखवतोय. मैदान तयार रेडी झालेलं आहे. अजून पण एकदा त्याच्यावर लेवल होईल ना, आता लेवल अजून एकदा करतील मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपण आज पुन्हा एकदा आलेलो आहे मैदानावर. तर काम बघा मित्रांनो, जास्तीत जास्त पूर्ण झालेलंच आहे बघा, झालेलंच आहे. थोडेसे अजून बॅरिगेट लावायचे ते. ही बसण्याची सोय आहे प्रेक्षकांसाठी, झालेलीच आहे. थोडासा आता पाणी मारलेलं आहे, अजून थोडीशी लेवल बाकी आहे करायची. ती लेवल झाली की 100% आता मैदान झालेलंच आहे बघा पूर्ण असं समजा. तर मित्रांनो, आपल्या मैदानाची पाहणी करण्यासाठी आपले आयोजक जगनदादा पाटील, त्यांच्या जोडीला आहेत आपले अखिल भारतीय bailgada संघटनेचे अध्यक्ष, भिवंडी तालुका अध्यक्ष संजयजी गरज साहेब आणि त्यांच्या जोडीला आहेत आपले सचिव शशिकांत केने. त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा, काय बोलाल या मैदानाबद्दल?
मैदान आता तुम्हाला सांगतो, आज मुंबईमध्ये एक नंबर मैदान हा केलेला आहे आपल्या सरपंचाने जगन शेठ इतारकर, आणि या मैदानाचे श्रेय म्हणजे त्यांनाच देतो आपण. प्लस आमचे सर्वांचे लाडके केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम जगन शेठ इतारकर यांनी केलेले आहे.
आणि दादा, मैदान बघता तुम्ही प्रेक्षकांसाठी कशी तयारी केलेली, काय कसं आहे?
एकदम एकदम सुंदर. तुम्ही बघतात, सर्व लोक बघतात, एकदम म्हणजे कोणाचं नुकसानही होणार नाही असं केलं पाहिजे या पद्धतशीर.
आणि दादा, हा मैदान असं मैदान तुम्ही कधी बघितलेलं का? असं कधी?
नाही, खरंच नाही बघितलं, नाही खरंच नाही. आज मला जवळजवळ मला वाटतं 20-25 वर्षापासून खेळतोय मी, पण असं मैदान नाही बघितलं. आणि आम्हाला अभिमान आहे, आज सरपंचाने जे मैदान भरवले हे आमच्या भिवंडी तालुक्यामध्ये नाव म्हणून, आन बान शान म्हणून त्यांना आम्ही हे श्रेय देतो.
आणि दादा, कसं आहे, आपल्या आपल्या प्रेक्षकांसाठी पण त्यांनी जे लकी ड्रॉ ठेवलेले आहेत, त्या त्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय बोलाल?
अहो, प्रेक्षक तर इतके आनंद आहेत, जवळजवळ मला हे महिना एका महिनाभरापासून याचा जल्लोष चालू आहे की इतकं जे पारितोषिक ठेवलेले आहेत किती. आणि त्याच्यामध्ये दुसरं आनंद म्हणजे असं आहे की जे आपलं लकी ड्रॉ आहे, हे का सामान्य माणसाला, गरीब दुबळ्या सुद्धा, त्याला सुद्धा आशा लागून गेलेली आहे. त्याच्यामुळे पब्लिक भरपूर येणार आहे, विशेष नाही, त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही आपल्याला.
आणि लकी ड्रॉ आपल्या ड्रायव्हरांसाठी, आपल्या सुट्टी मेकरांसाठी, ते पण खुश असतील ना दादा?
हो हो, सर्व खुश आहेत, कोणीच नाराज नाही. बोला.
शशिकांत दादा, तुम्ही काय बोलाल?
मला पण नाही तुम्हाला.
जर विचार केला तर भव्य bailgada बिंजोडचं मैदान मान्य श्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपले केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून आज हा मैदान होणार आहे. जर विचार केला तर याच्या आधी पण हा मैदान झाला होता, तो पण जगनशेठ पाटील आपले इतारगावचे सरपंच त्यांच्या माध्यमातून झाला होता. भूतो ना भविष्यामध्ये असं कधी कोण करेल असं मला तरी वाटत नाही. आणि एवढं बक्षीस मी माझ्या म्हणजे आता वयाच्या 35 वर्षापर्यंत मी बघितले नाही, कारण आमच्या घरामध्ये पण लहानपणापासून bailgada आहेत. म्हणजे हा मैदान म्हणजे जर विचार केला तर आमचे कमिटीचे अध्यक्ष संजय घरत, तसे केशवदा आहेत. केशवदा म्हणजे प्रत्येक मैदानाला म्हणजे मला वाटतं लहान मुलापासून त्यांना सर्वजण ओळखतात, कारण ते कोणाचा बैल असला तरी ते सोडायला ते असतं. म्हणजे त्यांना प्रत्येक पोरगा. त्या दिवशी एक छोटी व्हिडिओ होती, त्या व्हिडिओमध्ये दादानी बैल खालून बघितलं, माझा मुलगा पप्पा काय करतात हे मुले बैल सोडतात, म्हणजे एक लहान मुलांपर्यंत ते ओळखीच आहे. आणि या मैदानात जर सांगायचं जर झालं तर आता बघितलं तर रॅलिंग आणि प्रेक्षकांसाठी बसण्याचे जे पॅव्हलियन, हे पॅव्हलियन फक्त आपल्या क्रिकेटमध्ये पाहायला मिळतो, शर्यतीमध्ये कधी आपण बघितलेलं नाही. आणि हा जो बिंजोडचा जो मैदान होणार आहे, या मैदानामध्ये कमवण्याचं एकही उद्दिष्ट नाही, हा फक्त एक हौशेचा खेळ आहे आणि हा मातीचा खेळ आणि आपल्या शेतकऱ्यांचा हा खेळ आहे. या खेळामध्ये मजा वेगळी येणार आहे. आणि जी bailgada शर्यतीला जी रूपरेषा जी आली वर, ती मी तर सांगतो आपले जगनशेठ पाटील इतारे गावचे सरपंच, म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं हा प्रथमच मैदान होणार आहे. अजूनपर्यंत कधी हा मैदान माझ्या तरी लाईफमध्ये मी बघितलेलं नाही आणि कोण करेल हे पण मला माहित नाही. आपण आता पण जेवढे पण मैदान बघितलेत ना, ते म्हणजे दोन पैसे कमवण्यासाठी असतात, पण हा एकमेव असा मैदान असेल कपिल पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा बिंजोडचा लहान bailgada मालकांपासून तर मोठ्या bailgada मालकापर्यंत हा मैदान होणार आहे. त्याच्यामध्ये कसं आपण अटी ठेवल्यात, 3,000 पासून ज्या पण गाड्या होत्या 10,000 पर्यंत त्यांची लकी ड्रॉ साठी त्यांना बाईक, म्हणजे ते पण आनंदी असतील. त्यानंतर 11,000 ते 21,000 पर्यंत त्यांची एक वेगळी चिठ्ठी असेल. त्याच्यानंतर 11 ते 21 वाल्यांसाठी असेल आणि ज्या गाड्या दोन गोंड्यावर होते त्यांना फोर व्हीलर असेल, म्हणजे ते पण आनंदीमध्ये असतील. म्हणजे एखादा bailgada मालक जो पण येईल तो इथून नाराज होणार नाही, प्रेक्षक सुद्धा नाराज होणार नाही. का तर त्यांच्यासाठी पण लकी ड्रॉ, सुट्टी मेकर यांच्यासाठी, समालोचक यांच्यासाठी फ्रीज, म्हणजे बैलगाडामध्ये जे ड्रायव्हर असतात त्यांच्यासाठी पण एक चांगली संधी आहे. म्हणजे आतापर्यंत ही कुठेच भेटली नाही ती या ठिकाणी आपल्या, म्हणजे त्याच्यामध्ये काय लकी ड्रॉ, ज्या ज्या नशीब म्हणजे नशिबाची साथ ज्याला लागेल त्याला ते भेटणार आहे. म्हणजे काय होते, भरपूर मैदानामध्ये आपण बघतो ते कसं जे मोठे bailgada मालक असतात ते मोठ्या रकमेवर खेळतात त्यांना बक्षीस भेटतात. पण आता या ठिकाणी कसा जो 3000 पासून जो असेल, मला वाटतं याच्यामध्ये केशवदादांचा दिमाग असेल का काहीतरी करा म्हणून, कारण जो दिमाग केला तो एकत्र येऊनच केलेला आहे. कारण बघा प्रत्येक माणूस काय करतो, जाऊ दे जो 15,000 20,000 पर्यंत जो खेळेल ना त्याला आपण गाडी देऊ. याच्यामध्ये 3,000 जो गाडी खेळणार कमिटीला किती भेटतात 500 रुपये, पण त्याला किती गाडी भेटणार, लाखाची गाडी घेऊन जाणार आहे, म्हणजे तो आनंद असणार आहे. कारण हा मैदान जर बघितला फाटी पण भरपूर लांब आहे, जवळ 1100 पावलांची फाटी आहे. ती आपल्या स्टेट असल्यामुळे आपल्या लोकांना काय व्हिडिओ मध्ये वाटते तर छोटे, आता आपण स्वतः तिथून जाऊन आलो, म्हणजे मी पण स्वतः मोजत पण होतो, पण जवळजवळ ती 1100 पर्यंत ही फाटी आहे, म्हणजे चढ पण पाहिजे. म्हणजे बिंजोडचं जे मैदान असतं ते bailgada मालकांना काय असतं चढ लागते, तो मैदान त्या पद्धतीने भव्य दिव्य असं प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी. आणि आपण जर बघितलं आता जो स्टेज आहे तो स्टेज म्हणजे लाखांचा वेळ स्टेज आहे, कारण क्रिकेटच्या मॅचीमध्ये बघितलं तर स्टेज पाहायला मिळतो, शर्यतीमध्ये आतापर्यंत एवढा मोठा स्टेज आपण बघितलाय का कुठे नाही बघितलंय. आणि जर बघितलं आपले अध्यक्ष पण आहेत, खजिनदार पण मुकेश शेठ पण आहेत, परंतु आतापर्यंत म्हणजे केशवदादाचा एक पण मैदान नसेल बिचारे. तर मी तर आणतो दुपारी 2-1 वाजल्यापासून त्या मैदानामध्ये गाड्या कोणी असो, गरीब माणूस असो ते किंवा मोठा bailgada मालक, त्यांना ते सहकार्य करतात. कारण त्यांना मला तर वाटतं जगन शेठ साहेबांनी त्यांचं तर मार्गदर्शन 100% घेतलं असेल, कारण त्यांना अनुभव आहे एवढ्या वर्षाचा, बरोबर नाही शेठ? कारण अनुभवाखाली कुठला खेळ होणार नाही. कारण बघा आज जर विचार केला तर आपल्या भिवंडीला जी वर आणण्याचा जो काम केला असेल तर जगन शेठ साहेबांनी केला असेल, बरोबर नाही? कारण आपल्या भिवंडीमध्ये एवढा मोठा भिवंडीत नाही, ऑल महाराष्ट्रामधून कुठे हा मैदान झालेला नाही. पहिली गोष्ट म्हणजे ग्रामस्थ मंडळ आपला जो इथला आहे इताडे गावचा, त्यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद असेल, कारण त्यांनी चांगला असं मैदान या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट दादांच्याकडनं जर त्या पॅम्पलेटमध्ये जर आपण जर बघितला, जे पण bailgada मालक असतील म्हणजे महाराष्ट्रभरातून जे पण 2 दिवस आधी या ठिकाणी राहायला येतील त्यांच्यासाठी महत्वाचं म्हणजे काय, त्यांची राहण्याची आणि जेवणाची जी सोय ती केली जाणार आहे, ती पण मोफत. बघा बाकी ठिकाणी आपण कुठे जातो घाटावर वगैरे, स्वतःच्या पैशातून आपले खर्च करून आपल्याला खावा पिवावं लागतं, पण तेही सुद्धा इथेशी मोफत देण्यात येणार आहे, एक महत्वाची गोष्ट आहे.
दादा धन्यवाद, चांगली माहिती दिली. तर मित्रांनो हे बघा, ही दादा आहेत आपला संजय दादा घरत, जे अध्यक्ष आहेत आपले अखिल भारतीय bailgada संघटनेचे भिवंडी तालुक्याचे, आपले केशव दादा उपाध्यक्ष आणि जगन दादा जे आयोजक आहेत मेन, आणि शशिकांत केने ज्यांनी आपल्याला चांगली माहिती दिली. दादा धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो तुम्हाला या मैदानाची संपूर्ण माहिती कळालीच असेल. आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तर तुम्ही या रविवारी नक्की 9 तारखेला आणि या मैदानाचा तुम्ही आनंद घ्या. आणि येताना आधार कार्ड आणि पॅन कार्ड ओरिजिनल आणि त्यांचं झेरॉक्ससुद्धा घेऊन या, जेणेकरून आपला जो लकी ड्रॉ आहे तिथे या लकी ड्रॉमध्ये आपली चिठ्ठी टाकू न जर आपल्या नशिबान असला तर आपल्याला नक्की लकी ड्रॉ लागेल. आणि आपण एक तर जाताना एक तर गाडी नाही तर फ्रीज नाही तर सायकल काहीतरी घेऊन जाऊ मित्रांनो. तर या नक्की आणि आनंद घ्या. चला तर बाय, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, बाय, टेक केअर.